श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया मस्त. आता दिवाळी तर जवळ आली, एक एक फराळाची तर तयारी सुरू आहे. तर आज तुमच्याबरोबर मस्त असे खुसखुशीत, ज्याला आतमधून भरपूर अशा लेअर म्हणजे भरपूर पडदे पडतात, असे खुसखुशीत शंकरपाळे. तर बघा, मैदा घेतलेला आहे, 250 ग्राम मैदा आहे. 250 ग्राम म्हणजे पाव किलो मैदा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपण 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना, त्या 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. आणि जिरे, ओवा, कस्तुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 5 खारे शंकरपाळे बनवण्यासाठी जास्त साहित्य पण लागत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याला आवडतात, कारण की खूप छान लागतात आणि एकदम खुसखुशीत असे होतात जर या पद्धतीत बनवले तर. तर आता आपण मैद्यामध्ये जिरे टाकून घेतले, ओवा टाकून घेतला, नंतर कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी जरा जास्त आहे तर याच्यातली थोडीशी ठेवून एवढी बास होती, कारण की आपला 250 ग्रामच मैदा आहे, जास्त असेल तर वाढवायचं. तर बघा, मस्त उस्करून टाकली. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर मिठाचं प्रमाण टाकताना एकदम बरोबर टाकायचं, कारण की खाऱ्या शंकरपाळ्याचं कसं असतं, मिठावरच असतं. मीठ जर बरोबर पडलं तर मस्त अशी जास्त चव येते छान त्याला. तर आता आपण तेल ना कडकडीत असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याच्याऐवजी तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता, पण मी तेलच घेतलेलं आहे. बघा, असं गरम करून तेल टाकून घ्यायचं आणि आता तेल छान असं मैद्याला मिक्स करून म्हणजे चोळून चोळून पूर्णपणे सगळ्या मैद्याला लागलं गेलं पाहिजे इतकं चोळायचं त्याला पूर्णपणे, मस्त मग खुसखुशीत होतात. तर आता आपण तेल टाकल्यानंतर छान असं मिक्स करून चोळून घेऊ. तर बघा, आपण चोळून घेतलंय. आता काय करू आपण, थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्ट गोळा मळून घेऊ. तर थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे कसं एखाद्याच पाणी टाकलं का घटपातळचा अंदाज लक्षात येत नाही. तर बघा, असा गोळा मळून घेतला. तर आता आपल्याला 10 ते 12 मिनटं याला असंच मुरवत ठेवायचं आहे. तर इकडं आता तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवून देऊ. तर आणि बघा, 10-12 मिनटं झाले की नंतर मस्त असं कणिक घेतली, त्याला थोडंसं चोळून घेऊ. आणि शंकरपाळे बनवण्यासाठी याची आता जसं आपण चपाती लाटतो त्या टाईप लाटून घ्यायचं, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता आपण लाटून घेऊ. तर आता मैदा कसा आत वाढल्यासारखा होतो, त्याच्यामुळं लाटताना थोडासा जास्त जोर लावावा लागतो, जास्त बळ द्यावं लागतं.
हाताने असा जोर देऊन लाटलं की मस्त छान पारी लाटली जाते ह्याची अशी चपाती. तर बघा आणखी थोडंसं याला लाटून घेऊ आपण. तर बघा या पद्धतीत बनवायचं, जास्त पातळही नको जास्त जाडही नको, मध्यम स्वरूपाचं. तर आता आपण कट करून घेऊ. आता तुम्ही शंकरपाळ्याचा आकार तुमच्या आकाराने कसा पण देऊ शकता, असं काहीच नाही, कोणाला लांब कोणाला चौकोनी. तर कोणी कोणी छोटंसं टोपण घेतलं ना, काजू टाईप जरी बनवले का, काजूसारखं छोटं टोपण घेऊन तरी पण चालतं. तर आपण आपले साधेच बनवू, जसे शंकरपाळे असतात तसेच. तर आता याला आडवं कट केलं, नंतर असं तिरपं आपण कट करून घेतलं. तर बघा असे सुट्टे सुट्टे करून घेतलेत आता सगळे शंकरपाळे आपण. तर आता याला तळून घेऊ. तर इकडं आपलं तेल पण गरम झालेलंच आहे, झाऱ्यामध्ये काढून घेऊ. तर मस्त आता तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये टाकून घेऊ. तर तेल गरम झालं, ते तेल एकदा काय करायचं, गरम करून घ्यायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवरती गॅसची मीडियम फ्लेम ठेवायची आणि छान असे तळून घ्यायचे. कारण की मैद्याचा पदार्थ कोणताही असो, मी तळताना प्रत्येक वेळेस मैद्याचा पदार्थ बनवत असले का तळण्याची काळजी एवढी लक्षात घ्यायची. तर छान भरपूर असं मस्त तळून घ्यायचेत आपल्याला, एकदम बिस्किटचा कलर येईपर्यंत छान असे. आता तिकडं थोडंसं तळेपर्यंत इकडं दुसरं आपण लाटून घेऊ. तर आता सेमच बनवून घ्यायचे. तर पण त्याच्या आधी जर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. अशा छान छान साध्या आणि सोप्या भाषेतल्या रेसिपी मी टाकत असते. तर मस्त बघू शकता इकडं छान असे तळायला लागलेले आहेत आपले शंकरपाळे. बघू शकता मस्त पूर्ण कलर बदलला आहे, छान असा कमी फ्लेमवरती आपण तळून घेतलेले आहेत. कारण की मैद्याचा पदार्थ तळताना थोडीशी काळजी घ्यायची, होईन तेवढं मीडियम लो फ्लेमवरती छान असं मीडियमवरतीच तळून घ्यायचे मस्त. एकदा तेल तापलं की छान तळले जातात. तर काढून घेऊ. तर मस्त असे आपले खुसखुशीत खारे शंकरपाळे तयार आहेत. धन्यवाद.